बाजारपेठ पोलीस स्टेशनला जाऊन खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. खोट्या गुन्ह्याला मी घाबरत नाही. असे त्यांनी 10 गुन्हे दाखल केले तरी मी यांच्या विरुद्ध आवाज उठवणारच. पत्रकार परिषद घ्यायचं कारण एवढंच की काल सकाळी आज पेपर वाचला आणि मला कळालं की माझ्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, की मी भुसावळ येथील बियाणी मनोज बन्सीलाल बियाणी आणि संगीता बियाणी स्कूल संगीता बियाणी यांचे वरती गुन्हा दाखल केला माझ्यावरती, किंवा मला येऊन तिथे चाकू दाखवला, धमकी दिली. सर्वप्रथम तर मी ह्या गोष्टीचं हे करतो की हा खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. यांच्या विरुद्ध, यांच्या परिवाराच्या विरुद्ध मी यांचे जे केलेले खोटे कामं ते निदर्शनास पोलिसांच्या आणि महसूल खात्याच्या समोर आणून देतोय. त्यांच्या शाळेच्या तक्रारी केलेल्या आहे, महसूल खात्यात तक्रारी केलेल्या आहे. त्या अनुषंगाने बाजारपेठ पोलिसांनी यांनी त्याविरुद्ध मी आवाज उठवतोय. त्यांचा मनात राग धरून संगीता मनोज बियाणी यांनी माझ्या विरुद्ध हे खोटा गुन्हा दाखल केला आहे. चुकीचे कामं, शासनाला फसवणूक केल्याचे कामं, लोकांना फसवणूक करताय, त्यांच्या सगळे काळे कामांचे मी उलगडा करतोय, त्यांच्या तक्रारी करतोय. त्याच्या मनात राग धरून हा खोटा गुन्हा दाखल करता येते. आता त्यांची एक 20/5/2024 रोजी एक आदेश पारित झाला आहे. तो पुरा येथील एक गट नंबर 203/202/1 याच्यामध्ये यांनी पैसे न भरता याच्यावरचा बोजा उतरून टाकला आहे. आणि बोजा कितीचा आहे? कोट्यावधी रुपयाचा, 7 कोटीचा, 8 कोटीचा. आणि त्याची ऑर्डर यांच्या विरुद्ध केली आणि यांनी ते शेत दुसऱ्याला विकलं आहे. म्हणजे यांनी लोकांची फसवणूक करायची आणि माझ्या विरुद्ध मी आवाज उठवला तर माझ्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल. आणि बाजारपेठ PI, DYSP साहेब, SP साहेब यांना विनंती आहे की असे खोटे गुन्ह्याची पूर्ण सखोल चौकशी केल्याशिवाय कुठलाही गुन्हा दाखल करू नये. याची पूर्ण जाच करावी, पूर्ण तपास करावा आणि शाळेमध्ये CCTV footage वगैरे कुठे झालं, काय झालं. आणि मला अद्यापर्यंत फक्त पत्रकार पेपरमधूनच माहिती मिळाली की अशा गुन्हा दाखल झाला. अशा गुन्ह्यांना मी घाबरत नाही. याच्यापेक्षा कुठलाही खोटा गुन्हा दाखल झाला तर त्याला न्यायालयीन बाब किंवा चौकशी जे पण असेल त्याला समोर जाऊ. आणि असे खोटे गुन्हे कितीही झाले तरी मी त्याला अजिबात घाबरत नाही.